बाळांनो, डोळे मिटा आणि कल्पना करा. खूप खूप जुने दिवस आहेत. आपल्याकडे अजून गावे नाहीत, शहरे नाहीत, माणसांनी घरही बांधलेली नाहीत. फक्त निसर्ग आहे, डोंगर, नद्या, जंगलं आणि माणसं लहान गटात राहतात. तेव्हा लोक शिकार करून पोट भरायचे, कधी जंगलात फळं गोळा करायचे. त्या काळाला आपण आदिमानवांचा काळ म्हणतो. एवढा मोठा देश भारत, पण त्या काळात तो अजून नावाने भारत नव्हता, फक्त भूमी होती. हळूहळू माणसांनी अग्नी शोधला. अरे, आग पेटली की थंडी पळून जायची, अंधार दूर व्हायचा आणि अन्न शिजवून खाण्याची पद्धत सुरू झाली. मग एक मोठा बदल झाला. लोकांना समजलं की आपण शेती करू शकतो. बियाणं जमिनीत टाकलं, पाऊस आला आणि जमिनीतून हिरवी गंच पिकं उगवली. बघा ना, किती सुंदर जादू होती ती. तेव्हा माणसांनी गावं वसवली. हळूहळू आपल्याकडे सिंधू संस्कृती निर्माण झाली. ती होती जगातील एक उत्तम संस्कृती. मोठी मोठी शहरं, हडप्पा, मोहेंजोदडो अगदी चौकटीत आखलेली. रस्ते, घरं, पाण्याची व्यवस्था. अहो, आज आपण ज्या सोयींचं कौतुक करतो त्याची सुरुवात इतक्या जुन्या काळात झाली होती. लहान मुलं खेळायची खेळणी मातीची बनलेली मिळाली आहेत. लोक नाचायचे, गाणी गायचे आणि आपल्या आयुष्याला एक सुंदर रंग द्यायचे. मुलांनो, हाच आपला सुरुवातीचा इतिहास. आपली भूमी फक्त जमीन नाही, तर संस्कृती, कला आणि विज्ञान यांनी नटलेली आहे. आता पुढच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे, या भारतभूमीत पुढे कोणते राजे आले आणि त्यांनी कसे मोठे साम्राज्य उभारले. बाळांनो, आठवतंय ना आपण मागच्या भागात कुठे थांबलो होतो? हो, सिंधू संस्कृती. मोठी शहरं, सुंदर घरे आणि मातीच्या खेळण्याने खेळणारी मुलं. पण काळ पुढे सरकतो, नाही का? नवीन लोक या भूमीवर आले, आर्य. त्यांनी आपली गावे वसवली. हे आर्य लोक खूप हुशार होते. त्यांना गाय घोड्यांचा फार अभिमान होता, म्हणूनच ते गायींना धन म्हणायचे. त्यांचा खरा श्रीमंतीचं मोजमाप गायींच्या संख्येनं व्हायचा. आता बघा, या काळात एक वेगळंच अद्भुत काम झालं. त्यांनी वेद रचले. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. हे वेद म्हणजे फक्त मंत्र नाहीत, तर त्या काळचं ज्ञान, विज्ञान, संगीत, औषधं सगळं काही.
कल्पना करा, तेव्हा अजून कागदच नव्हते. मग ही सगळी गाणी, मंत्र, ज्ञान त्यांनी कसं जपलं असेल? मुलांनो, त्यांनी ते पाठ केलं आणि गुरुशिष्य परंपरेनं पुढच्या पिढीला सांगितलं. म्हणूनच त्याला श्रुती म्हणतात, म्हणजे जे ऐकून शिकायचं. तेव्हा समाज वेगळा होता. कोणीतरी यज्ञ करायचं, कोणीतरी शस्त्र हातात घ्यायचं, तर कोणीतरी शेत सांभाळायचं. हळूहळू आपल्याकडे चार वर्ण ठरले: ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. हा काळ खूप महत्वाचा होता, कारण यातून भारताची परंपरा, आपली संस्कृती, आपली गाणी आणि आपलं अध्यात्म आकाराला आलं. पण बाळांनो, इथेच थांबत नाही गोष्ट. हळूहळू या भूमीत नवीन नवीन राज्य उभी राहिली आणि त्यात सर्वांत मोठा ठसा उमटवला मौर्य साम्राज्यानं. तोच आपला पुढचा भाग, ज्यात मी तुम्हाला सांगणार आहे एका अद्भुत सम्राटाची गोष्ट, सम्राट अशोकाची. बाळांनो, आज मी तुम्हाला एका राजाची गोष्ट सांगणार आहे. हा राजा होता फार मोठा, फार सामर्थ्यशाली. नाव होतं अशोक. तो मौर्य घराण्यातला होता. त्याचे आजोबा होते चंद्रगुप्त मौर्य, ज्यांनी खूप मोठं साम्राज्य उभारलं होतं. पण आपली गोष्ट आहे चंद्रगुप्ताची नाही, तर त्याच्या नातवाची, अशोकाची. अशोक लहानपणीच खूप शूर होता. मोठा झाल्यावर तो जिकडे गेला तिथे जिंकत गेला. लोक त्याला म्हणायचे अशोक विजयी. एका दिवशी त्याला वाटलं, माझं राज्य मोठं आहे, पण अजून एक प्रदेश बाकी आहे, कलिंग. तो जिंकलाच पाहिजे. आणि मग सुरू झालं कलिंगाचं युद्ध. रक्तरंजित रणांगण. अरे बापरे बाळांनो, किती मोठं युद्ध झालं होतं ते. सैन्य, घोडे, हत्ती, रणांगण धुळीनं भरलं होतं. अशोक जिंकला, पण जेव्हा युद्ध संपलं तेव्हा त्याने एक भयंकर दृश्य पाहिलं. शेकडो लोक जमिनीवर पडले होते. काही सैनिक, काही स्त्रिया, काही लहान मुलं. ते पाहून त्याचं मन हादरलं. तो म्हणाला, हे काय केलं मी? मी राज्य मिळवलं, पण कित्येकांचे प्राण घेतले. त्या दिवसानंतर अशोक बदलला. तो म्हणाला, माझं खरं साम्राज्य तलवारीनं नाही, तर प्रेम आणि धर्मानं उभं राहील. त्यानं युद्ध थांबवली. त्यानं लोकांना अहिंसा, दया, सत्य आणि करुणा शिकवली. तो बौद्ध धर्म स्वीकारला. देशभर स्तूप, विहार बांधले, जिथे लोक शिकतील, ध्यान करतील, शांती अनुभवतील. त्यांना आपला संदेश दगडावर कोरून ठेवला, म्हणजे हजारो वर्षांनी आपण वाचू शकू. आणि म्हणून आज आपण त्याला म्हणतो सम्राट अशोक महान.
बाळानो, बघा ना, किती छान शिकवण मिळते अशोकाच्या गोष्टीतून. राग, हिंसा यानं काही मिळत नाही, पण दया, करुणा आणि प्रेम यानं माणूस खऱ्या अर्थानं महान होतो. पुढच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे आणखी एका सोनेरी काळाची गोष्ट, गुप्त साम्राज्याची, जिथे कला, विज्ञान आणि ज्ञान फुललं होतं.